नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या 25 जूनला म्हणजे मंगळवार या दिवशी आलेली आहे अंगारक चतुर्थी. अंगारक संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि अंगारक संकष्टी चतुर्थी ही खूप महत्त्वाची आणि शुभतिथी मानली जाते. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजेच संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो व्यक्ती खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधिवत बाप्पांची पूजा करतो, श्री गणेश त्यांचे सर्व संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता असेही म्हटले जाते. त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला इथे 11 तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होऊन बाप्पांच्या कृपेने आपल्या मनातील कितीही कठीण इच्छाही पूर्ण होईल आणि आपल्यावर कुटुंबावर कधीही विघ्न येणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही व्रत आहे तर ते अत्यंत शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून बाप्पांची कृपा पूजा करत असतात. त्याचबरोबर बघा, ज्या पुरुषांना आणि स्त्रियांना प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते या चतुर्थीचे व्रत करायला सुरुवात करायची असेल तर त्यांनी येत्या मंगळवारपासून हे व्रत जे आहे तर ते करायला सुरुवात करायची आहे. ज्या व्यक्तींना नेहमी अपयश येतं असतं, नेहमी संकटांना सामोरे जावं लागत असतं, अशा व्यक्तींनी आवर्जून या दिवशी व्रत करायचं आहे. व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. बाप्पांचा तुम्हाला तुपाने अभिषेक करायचा आहे. अंगारकी संकष्ट चतुर्थीला बाप्पांवरती तुपाचा अभिषेक केला जातो किंवा तुम्ही शुद्ध पाण्याने देखील हा अभिषेक करू शकता. जर तुम्ही भरपूर दिवसांपासून संकटांमध्ये असेल, अडचणींमध्ये तुम्ही असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा अभिषेक तुम्हाला बाप्पांवरती करायचा आहे. त्याचबरोबर बाप्पांना जास्वंदीची लाल फुलं देखील तुम्हाला अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर दुर्वा यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, या दिवशी बाप्पांवर अभिषेक करायला खूप महत्त्व आहे. या दिवशी जो व्यक्ती बाप्पांवरती अगदी मनाने, श्रद्धेने, निष्ठेने बाप्पांवरती अभिषेक करतो आणि जी पण इच्छा मागतो ती इच्छा त्या व्यक्तीची 100% पूर्ण होते. आता आपल्याला हा उपाय कुठे करायचा आहे तर हा उपाय तुम्ही जास्तीत जास्त मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाच्या गावामध्ये किंवा घराच्या शेजारी हे गणपती बाप्पाचं एक तरी मंदिर हे असतंच, तर तिथे हा उपाय आपल्याला जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण घरामध्ये जेवढ्या सकारात्मकता नसते तेवढी मंदिरामध्ये जास्त असते. कारण मंदिरामध्ये प्रत्येक व्यक्ती जो आहे तर तो चांगल्या भक्तीने आणि मनाने जात असतो. त्याचबरोबर मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ आरती, मंत्र, जप, तप हे आहे तर ते होत असतं आणि यामुळे तिथे कुठलीही नकारात्मकताही नसते. आणि अशा वेळी जेव्हा आपण तिथे काही सेवा आणि उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरतात आणि त्याचं फळ आपल्याला खूप चटकन मिळतं. तसं आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरात केला तरीही चालेल. हा उपाय का करायचा आहे तर हा उपाय आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. जीवनामध्ये काही संकट असेल, अडचणी असेल, दुःख असेल, दरिद्रता असेल, गरिबी असेल, कर्ज असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 11 तांदूळाचे दाणे. तांदूळाचे जे दाणे आहेत ते तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत. कुठे तुटलेले, फुटलेले, काळे पडलेले असे तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाही. 11 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि हे तांदूळ तुम्हाला घेतल्यानंतर यावर तुम्हाला हळद आणि कुंकू थोडंसं चोळायचं आहे. हातावर तुम्हाला ते चोळून घ्यायचं आहे. पांढरे तांदूळ घ्यायचे नाहीत. याच्या आपल्या अक्षता ज्या म्हणतात तर त्या तांदूळाच्या आपल्याला घ्यायच्या आहे. नंतर आपले एक जास्वंदीचे फूल लागणार आहे. लाल जास्वंदीचे फूल आपल्याला लागणार आहे. या दिवशी कुठेही फूल भांडारमध्ये जिथे जास्वंदीचं फूल मिळतं तिथून तुम्हाला ते फूल आणायचं आहे किंवा झाडावरती जरी असलेलं तुम्हाला ते फूल तोडून आणायचं आहे तर ते आपल्याला हातात घ्यायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता हा उपाय जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसून करणार आहात तर सर्वप्रथम तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे, आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. मंदिरामध्ये करणार असाल तर तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा हा उपाय याच पद्धतीने करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, 11 तांदूळाचे दाणे जे आहेत तर ते तुम्हाला हातात घ्यायचे आहे, लाल जास्वंदाचे फूल घ्यायचं आहे आणि हे फूल तुम्हाला बाप्पांना प्रथम अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करताना तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करण्याची देवबाप्पाला विनंती करायची आहे. ही तुमच्या आयुष्यामध्ये कुठली संकट आहेत, तुम्ही हा उपाय का करत आहात, मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आणि हे जास्वंदाचे फूल जे आहे तर ते तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे. यानंतर हे 11 तांदूळाचे जे दाणे आहेत, ज्या अक्षता आहेत त्या उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, पुन्हा तुमची इच्छा जी आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि हे तांदूळ तुम्हाला एका वाटीमध्ये खाली ठेवायचे आहेत. एक वाटीमध्ये खाली ठेवल्यानंतर एक तांदूळ त्यातला तुम्हाला उचलायचा आहे, हातात घ्यायचा आहे आणि एक मंत्र मी तुम्हाला सांगते, तो मंत्र म्हणायचा आहे, इच्छा व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला एक तांदूळ अर्पण करायचा आहे आणि तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, इद अक्षतम ओम गम गणपतये नमः. पुन्हा मंत्र सांगते मी, इद अक्षतम ओम गम गणपतये नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. मनातल्या मनात इच्छा व्यक्त करायची आहे आणि ती अक्षता तुम्हाला जे जास्वंदाचं फूल आपण ठेवलेलं आहे त्या फुलावरती अर्पण करायची आहे. फुलाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्यावर तुम्हाला ह्या अक्षता ठेवायच्या आहे. असं तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि 11 वेळा तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. 11 अक्षता ज्या आहेत तर त्या तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. या 11 अक्षता तुम्ही अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांना पुन्हा एकदा मनोभावे इच्छा व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. तुम्ही 3 वेळा सुद्धा करू शकता, तुम्ही एक वेळा केलं तरीही चालेल. तुम्ही जे काही सेवा करणार आहात ती फक्त मनापासून करा. थोडी सेवा केली तरीही चालेल, परंतु मनापासून करा. मनामध्ये कुठलीही वाईट साईट विचार ठेवू नका, अगदी वाईट विचारही तुम्ही करू नका. जर तुम्ही ही सेवा केली आणि उपाय जर केला तर या उपायास तुम्हाला 100% फळ प्राप्त होईल. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तसेच तुमच्यावर भरपूर असं कर्ज झालेलं आहे, घराचं असेल, गाडीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज असेल आणि ते कर्ज तुम्हाला फेडायचं आहे पण फेडल्या जात नाही, योग्य मार्ग मिळत नाही आहे, तुमच्याकडे एवढे पैसे नाही आहे, कर्जाचा डोंगर वाढतच आहे, तर तुम्हाला काय करायचे आहे, या अंगारकी संकष्टीतला तुम्हाला एक उपाय सांगते, तो करायचा आहे. गूळ जो असतो ना तो तुम्हाला घ्यायचा आहे, तो किसून घ्यायचा आहे. गुळाचे छोटे छोटे गोळ्या बनवायच्या आहे. 21 लाडू तुम्हाला गुळाचे तयार करायचे आहेत आणि हे तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला प्रसाद म्हणून बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. तुम्ही हा नैवेद्य ठेवल्यानंतर बाप्पांना तुमच्या कर्जाबद्दल तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्यामुळे नक्कीच व्यक्तीचे कितीही मोठं कर्ज असेल तर त्यातून मुक्तता होण्यासाठी मार्ग निघतो, फेडण्यासाठी व्यक्तीला मार्ग निघेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.